मित्रांनो, पुन्हा आपल्या भरत डोके चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पुन्हा एकदा खेळायला आलेलो आहे. टीम आपली गणेशनगर टीम बी आलेली आहे आपले.
गायकवाड संघाला आमंत्रित केलं तर फलंदाजीसाठी बघूया सामना
तर खरंबा येथे आपण आलेलो आहे. शिरपा माझावाचं जे फेमस
दोन्ही संघाचे बराबर कृपया करून कमेंट मध्ये संपर्क साधा. सकाळच्या सत्रातील सामना बघूया. पहिल्या षटकातील पहिला चेंडू मारातील दीपक. बघूया पहिला चेंडू होतो. बघूया आपल्या गोलंदाजी मार्फत हा सुद्धा मोठा फटका. चेंडू चेंडू जातो षटकार. या षटकारच्या मदतीने संघाची धावसंख्या जाऊन 6.
काय वाजवा ना तुम्ही, काय वाजवा ना.
हा सुद्धा फुलटा चेंडू स्टेट दिशेने मारला चेंडू. चेंडू जातो शिवाजी पलीकडे 4 धावा. या 4 धावाच्या मदतीने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते.
जिंकले काय? फर्स्ट मॅच विन किती 53 रनांनी जिंकलेलं आहे पहिली मॅच. मॉडिफाय बॅट करतो काय 2 ओव्हर पॉवर प्ले.
बॉल चेक करून घ्या. वाईटच वा तरी मारा.
तर आता सेकंड राऊंडची मॅच चालू आहे मित्रांनो.
अभी मैच खरंबा और गणेश नगर के बीच में
ओपनिंग जोडी आपली गेलेली आहे.
टॉस जीतते हुए फील्डिंग करने का फैसला लिया है और सलाम की जोड़ी गणेश नगर के दोनों बल्लेबाज अपने बल्ला लेके जाते हुए इस मैदान में का ये मैदान मैदान बहुत बढ़िया है.
अरे यार, हा बघ काय बोलतोय. दुसरा राऊंड आहे काय आपला, दुसरी मॅच आहे या दिवसातला. तर आपली पहिली बॅटिंग आहे. अरे नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम. तर फर्स्ट बॅटिंग दिलेली आहे आपल्याला आणि सेकंड आपल्याला दिलेली आहे.
दोनों टीम के 12 खिलाड़ी कमेंट्री बॉक्स में आइए.
आपण टॉस हरलो म्हणून आपल्याला बॅटिंग दिलेली आहे.
मैदानों में कप्तान है तो कोई जिम्मेदारी नहीं रखेगा दोनों टीम के 12 खिलाड़ी.
तर बघू मॅच दाखवतो तुम्हाला कशी काय होतं, सिच्युएशन कशी येते.
और नए बल्लेबाज मनोज, उसकी बल्लेबाजी देखे मैंने डबेकवाड़ा क्रिकेट. 2 गडी बाद आणि संघाची धाव संख्या होते ती 2 गडी बाद 26. अद्याप 3 चेंडूंचा खेळ शिल्लक.
तर मित्रांनो आपण सेकंड मॅच पण जिंकलो. काय म्हणत, सेकंड मॅच पण जिंकलो.
तू जाणार आहे का आज?
आता आपल्याला दुसऱ्या दिवशी बोलवलेलं आहे, म्हणजे आता कधी बोलवतील काय माहिती नाही. तरी पण किती रन जिंकलो आपण? 10 रनांनी जिंकलो दुसरी मॅच. माझी पण ओव्हर चांगली पडले, 2 रन फक्त गेल्या काय. बघू आता तिसऱ्या राऊंडसाठी कधी बोलवतात तर त्याचा अपडेट देतो तुम्हाला.
ए राहुल दा,
मॅच जिंकलो काय दुसरी मॅच, आता तिसरी मॅच कधी बोलवतात बघू.
काय माहिती, फायनलच्या दिवशी बोलवतील वाटतं.
ह्यानी कॅच सोडला माझ्या ओव्हरला, नाहीतर मिडल गेले असते. वेल काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
खराब ओव्हर टाकली, एकदम खराब ओव्हर.
Happy birthday.
कॅच आला तरी काय हरकत नाही असं.
नाही म्हणजे काय अर्धे काढू ना समजा नाही घेतलं तसंच घेतील तर बेस्ट होता असा
17 18 चेंडू आणि 2 धावाची गरज.
18 चेंडू आणि 2 धावाची गरज फक्त. क्वालिफाय मॅच आहे
उतारपाडा
भुतारपाड्यासोबत काय बांबरपाड्यासोबत. आणि गल्लू स्ट्राईकला आहे.
नवीन फलंदाज म्हणजे सुनील.
2 रन, 18 मध्ये 2 रन लागतायत क्वालिफाय मॅच.
18 चेंडू 2 धावाची गरज विजयासाठी गणेशनगर संघाला.
आणि बघा
बघूया सहा शॉट
गेला चौकार, चौकार आणि मॅच जिंकलेला आहे
विजय होतो नवोदित गटामध्ये अंतिम गटामध्ये आज संघाची 5 मध्ये प्रवेश करतो का नाही?
आणि क्वालिफाय. का नाही, का नाही, टाळ्या वाजवल्याच पाहिजेत, का नाही? थांब ना. फायनली गाईज मॅच हरल्यानंतर थोडाफार हे झाल्यानंतर आपण आज फायनली क्वालिफाय झालेलो आहे. खरंबा येथे शिरपमाळ येथे स्पर्धा जी आयोजित केलेली आहे तिथे आपण क्वालिफाय झालेलो आहे. तर बघूया आता फायनलच्या डेला काय होत आहे. तर भेटू फायनलच्या दिवशी भेटूया काय चला.
चला आता भेटूया संध्याकाळी. फायनलच्या दिवशी. फायनलच्या दिवशी भेटूया.
तर मित्रांनो फायनल खेळण्यासाठी
फायनल खेळायला आज आम्हाला बोलवलेले आहे. आज वाजले 3 आणि 3 वाजता आम्हाला फायनल खेळायला बोलवलंय. आणि आम्ही आता आता शिरपामाच्या इथं पोहोचलेलो आहे आणि खरंबा याच्या पुढचा गाव आहे आणि फायनल मॅच आहे आज. तर पुढे जातो, तुम्हाला भेटू आम्ही.
अवकाळला चेंडू आणि बघूया झेलबाद होती का? झेलबाद
गॅप शॉट मारून खेळा ना कशाला.
गणेशनगर संघाचा विक्रांत आणि त्यांची जागा घेण्यासाठी जातोय.
तर मित्रांनो हरलेलो आहे आपण. ह्या दोघांनी 9 मध्ये 15 होते तर मॅच हरलेलो. जिंकलेल्या संघाचं हार्दिक अभिनंदन आणि आमचं कौतुक आहे कारण आम्ही हरलेलो आहे. 3 ओव्हरमध्ये 22 रन होते जिंकण्यासाठी पण हरलेलो आहे. चला हार्ड लक होता आपलं मित्रांनो. चला
की स्टार क्रिकेट क्लब होतं. काय चुकलं असेल तर सर माफ करा. आणि आमचे शिक्षक आहेत त्या का जे त्यांच्याकडे मी घडलोय, आज मी त्याच्याकडे घडलेलो आहे. आणि खूप आवडते शिक्षक म्हणजे त्यावेळी सर या ठिकाणी थोडंसं त्यांचं मनोगत व्यक्त करतील आणि त्यानंतरचा पुढचा आपण जो कार्यक्रम हे करणार आहोत. सर या.
गटातून गणेश नगर संघ जो क्वालिफाय झालेला होता, जवळजवळ 4-5 राऊंड तो संघ मारून या ठिकाणी फायनल पर्यंत पोहोचला आणि त्याचं मी विशेष म्हणजे कौतुक करेन, कारण अतिशय म्हणजे नवखे खेळाडू त्या संघामध्ये आहेत. नवीन खेळाडू, नवीन चालू वर्षीच नवोदित गटामध्ये त्यांनी एंट्री मिळवली आणि चालू वर्षी जवळजवळ हा तिसरा क्वालिफायचा सामना खेळतात. अतिशय चांगली प्रगती त्याही संघामध्ये झालेली आहे. सगळ्या संघांचं, विजेत्या संघांचं हार्दिक अभिनंदन आणि मला जे दोन शब्द बोलायला संधी दिली त्याबद्दल आयोजक मंडळाचं धन्यवाद.
जे तृतीय पारितोषिक आहे, तृतीय ना, तृतीय पारितोषिक आहे करंटनगर. सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी जल्लोष साजरा करा तुम्ही.
मित्रांनो, हार जीत होतच राहते, तर हारला आपण, 3 नंबर आला आणि जिंकलेल्या सर्व संघांचं अभिनंदन. तर चला आता जातोय आपण, 3 नंबर आलेला आहे आपला, ट्रॉफी वगैरे घेतली, फोटोज काढले. तर असे नवीन नवीन व्हिडिओज बघायचे असतील तर आपल्या भरत डोके व्लॉग या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओज बघायला भेटतील. तर चला भेटू नेक्स्ट टुर्नामेंटला नेक्स्ट व्हिडिओमध्ये.